हॅलो यूट्यूब फॅमिली, हे बघा माझ्या बहिणीने आज असं मस्त असं मला, मी बाहेर गेलेली, तामिळनाडूला गेली तेव्हा मी म्हटलं मला वेळ नाही आहे, तर तू जाते तर मला सुकट घेऊन ये. सुकट वगैरे आपल्याला आता पावसाळ्यासाठी लागणार आहे. तर तिने हे बघा माझ्यासाठी मस्त अशी सुकट घेतलेली आहे आणि खूप छान आहे सुकट, हे तुम्ही बघू शकता. खूप सुंदर अशी सुकी अशी मस्त आहे. फक्त एवढं झालं की आपल्याला घ्यायचं होतं ते उन्हाळ्यामध्ये घ्यायचं होतं, पण थोडंसं जरा पावसाची जस्ट सुरुवात झालेली आहे. कारण आपण जर ही सुकट जरा उन्हाळ्यामध्ये घेऊन ठेवली ना तर अजून म्हणजे आपल्याला ऊन देता येतं ह्याच्यामध्ये मस्त असं. तर ही बघा अजिबात घाण नाही काय नाही, मस्त अशी स्वच्छ ही सुकट माझ्या बहिणीने मला दिलेली आहे. आणि तुम्हाला कर्दीसुद्धा दाखवते मी. तर मस्त अशी मला सुकट वगैरे छान मिळालेली आहे. आणि हे स्वस्त असतात इथे, अगदी आता तुम्ही ह्याच्यामधून घ्याल होलसेलमधून, तर हे मस्त असे सुकट, बारीक सुकट छान आहे. ह्याला सुका जवळा बोलतात, पण छान आहे असे, मस्तच आहे हे, सुंदर आहे. कारण तेल कांद्यावर फार सुंदर होते याची भाजी, मी नक्कीच तुम्हाला दाखवेन. आणि दुसरं घेतलेलं आहे तर ती घेतलेली आहे पाव अर्धा किलो, ही अर्धा किलो बारीक सुकट होती. आता ही मी निवडून ठेवते आता हे. तर ही बघा, ही पण किती छान आहे, हे बघा तुम्ही बघू शकता, ही पण सुंदर आहे अशी, स्वच्छ आहे. हे बघा, तर तुम्हाला असं वाटलं तर थोडंसं चाळून वगैरे घ्यायचं व्यवस्थित, तर निव जेव्हा लागेल तेव्हा निवडू शकता किंवा निवडूनसुद्धा ठेवू शकता. तर हे बघा या अशा पद्धतीने ही ही कर्दी आणि भरलेली आहे, खूप छान आहे अशी. तर ही आपल्या मुंबईमधूनच घेतलेली आहे. आणि होलसेल मार्केट मी तुम्हाला सांगते हे कुठे आहे, तर नक्कीच तुम्ही ज्यांना माहिती नसेल, पण बहुतेकांना माहितीच असतं हे कुठे मिळते मुंबईमध्ये. मुंबईमध्ये दोन तीन ठिकाणी मिळते. तर आम्हाला जवळ, आम्ही बँड्राला राहतो ना, आणि बहीण माझी परेलला राहते, एल्फिन्स्टनला. तर हे जवळ असल्यामुळे हे खूप ज आणण्यासाठी खूप व्यव अगदी जवळच आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित होतं त्यांना. तर तिने मला घेऊन ठेवलेले, तर मी त्या दिवशी घरी गेले तर तिने मला बोलले, ताई मी तुझ्यासाठी हे घेऊन आलेली आहे, तर घेऊन जा. तर ते हे बघा मी घेऊन आले, खूप छान मिळालेले. आणि मला असं वाटलं की जरा व्हिडिओ आपण बनवून दाखवावा, स्वस्त आहे. आणि फक्त हे साडेतीनशे रुपये असे अर्धा किलो आहे, छान आहे आणि स्वस्त, स्वस्त नाही आहे एवढं बोलू शकत आपण. जेव्हा उन्हाळ्यात आपण जाऊन जरा घेतलं ना तर अजून जरा स्वस्त होतात. तर ह्या पद्धतीने आपण हे घेऊ शकतो हे. आणि छान आहे, ड्राय आहे, असं असंही नाही की ओलसर आहे. थोडं उशिरा जरी आणलं तरी आहे व्यवस्थित आहे, असं मला काही वाटत नाही आहे. फक्त जर आणले तर एक ऊन दिलं तर अजून छान राहील हे. तर आणि ह्या वस्तू काय आपल्या काय आपण वर्षभराच्या ह्याच्यामध्ये घे घेतो म्हणतो, पण ते काय वर्षभर असं आपल्याला ते जात नाही आहे. तर हे आता मी ही जाडी सुकट आपली ह्याला कर्दी बोलतो आपण, तर कोणी जाडी सुकटसुद्धा बोलतं, कोणी बारीक सुकटला बारीकच बोलतात. तर आमच्याकडे कर्दी बोलली जाते, तर तुमच्याकडे काय बोलले जाते नक्की कमेंट्समध्ये सांगा, कारण बरेच ठिकाणी वेगवेगळी नावं आहेत ह्याला.
तर तुम्ही नक्कीच सांगा मला कमेंट्समध्ये की ह्याला काय बोलतात. आणि ही मला अर्धा किलो मी घेतलेली आहे आणि खूप छान आहे असे. आणि दुसरे जे मी घेतलेले आहेत ते आहेत, तुम्हाला दाखवते आता मी. तिने हे सगळे माझ्या बहिणीने दिलेले आहे. Thank you Sangeeta. माझी बहीण आहे संगीता, मा माझी मावशीची मुलगी आहे ती. तर तिने मला हे सगळं दिलेलं आहे. माझ्या दोन नंबर मावशी आहे, मला प चार मावशी आहेत. तर चार मावशीमधून मला हे दोन नंबरच्या मा मावशीच्या मुलीने मला दिलेलं आहे. आता मी तुम्हाला दाखवते. तर आता आपण दाखवणार आहे सुके बोंबील. हे जरा महाग असतात. तुम्ही वजन सांगितलेलं मला, तर मी म्हटलं मला बारीकवालेच बोंबील घेऊन ये. तर हे तिने अर्धा किलो घेऊन आलेले. वजनाने पण मिळतात आणि शेकड्याने सुद्धा मिळत असेल बहुतेक, मला असं वाटतं. तर हे बोंबील बघा, हे चटणी वगैरे ह्याच्यासाठी बारीक बोंबील किंवा तळून खाण्यासाठी. तर हे बोंबील सुके बोंबील घेतलेले आहेत. तर हे मला वाटतं अर् अर्धा किलो, आता हे अर्धा किलो चारशे रुपये किलो आहेत की काय रेट व्यवस्थित मला एवढं काही माहीत नाही आहे, पण छान आहेत हे छोटे छोटे बोंबील, हे पण चवीला लागतात. तर मला बोलले की ताई जरा ह्याला ऊन दे थोडंसं, कारण आपण खूप उशिरा आणलेलं आहे, नेक्स्ट टाईम आपण उन्हाळ्यामध्ये आणूया. तर म्हटलं ठीक आहे, पण आणले तिने एवढे माझ्यासाठी छान असे, खूप सुं व्यवस्थित आहे. तुम्ही बघू शकता हे बघा ह्या पद्धतीने ते एकत्र टाकल्यामुळे थोडंसं वेगळं दिसतंय, पण आपण सिंगल सिंगल उचलले तर हे बघा व्यवस्थित दिसतंय. हे बघा सिंगल मी तुम्हाला दाखवते, कारण ते एकत्र टाकल्यामुळे थोडीशी त्याचं ते असं वाटतं की व्यवस्थित नाही आहे, पण नाही व्यवस्थित आहे. हे बघा तुम्ही बघू शकता, छान आहेत हे बोंबील, स्वच्छ आहेत असे. ते एकत्र टाकल्यामुळे व्यवस्थित दिसत नाही लांबून असं. तर ह्या पद्धतीने हे बघा आम्ही हे सगळे बोंबील आणलेले आहेत. तर तिने घरात घरी घेऊन ठेवलेले. तर तुम्हाला हे कसं वाटले आणि कसे किलो आहेत तुमच्याकडे तर तेही सांगा. पुढच्या वेळी आपण रेट विचारून ते सुद्धा सांगूया की पावसाळ्यामध्ये काय रेटमध्ये मिळाले ते सुद्धा मी तुम्हाला रेट सांगेन. तर मी माझ्या जेव्हा रेसिपी चालू असेल ते ह्याचे भावसुद्धा तुम्हाला व्यवस्थित सांगेन. आणि हे आहेत बारीक बोंबील, हे कसे वरण भात केलं तर त्याच्यामध्ये आपण तळून खाऊ शकतो किंवा असे आपण ठेचा करतो ना ह्याचा सुक्या बोंबलाचा आमच्याकडे केला जातो, तो पण सुंदर होतो. तर ह्या पद्धतीने असं ह्याचं रेसिपी पण मी तुम्हाला नक्की दाखवेन. तर हे बघा हे सुक सुके बोंबील एवढे मिळाले आहेत. मला वाटतं हे क चारशे रुपये किलोने आहेत, मला वाटतं साडेचारशे रुपये किलोचे असे. तर अर्धा किलो समजा दोनशे रुपये पकडा असं असेल हे. तर नक्की मला फिक्स रेट अजून मला माहिती नाही, तर दिले आता आपण किंमत विचारणं बरोबर नाही, पण तुमच्यासाठी मी नक्की तिला विचारेन की नक्की सांगता. ते आपण विचारलं तर मग ते पैशाचं कशाला विचारते ताई असं तसं, तर पैसे घेतलेले नाही आहे माझ्याकडून जराही. तर हे बघा तर हे सुके बोंबील आपले या पद्धतीने. आणि आमचं असं चालू असतं, मच्छी वगैरे कुठे गेली मी मोठ्या मार्केटला वगैरे असे, तर ओले ओले मच्छी वगैरे पण मी घेऊन येते तिच्यासाठी, ती माझ्यासाठी काही ना काही आणत असते. तर हे बघा, हे मस्त असे सुके बोंबील. तर तुम्हाला कसे वाटले, हे महाग पडले काय? बारीक आहेत बोंबील, मला बारीक आवडतात म्हणून मोठेसुद्धा आणते, पण हे छानच आहे असे, काय एवढे काय हे नाही आहेत, छान भेटले मला ते. तर आता ह्याला मी थोडेसे स्वच्छ करून एका डब्यामध्ये ठेवून देणार आहे आणि जेव्हा ऊन वगैरे आले तर थोडं उन्हामध्ये पण ठेवून देणार आहे. तर हे झाले आपले सगळे, हे बघा, तर एवढं सगळं मला तिने दिलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, हे सगळं मला हे माझ्या बहिणीने दिले, ह्याच्यातले मी निवडून ठेवलेत, आता मला बनवायचं आहे म्हणून. हे बघा, ही कर्दी पण किती स्वच्छ आहे आणि ही ही बारीक जवळासुद्धा किती स्वच्छ आहे ते पण तुम्ही बघू शकता. बोंबील थोडं दिसताना वेगळे दिसतात पण स्वच्छ आहेत, थोडेसे कॅमेऱ्यामध्ये थोडं वेगळं वाटतं पण फार छान आहेत हे पण. बोंबीलसुद्धा याला स्वच्छ केलं अजून व्यवस्थित, त्याचं ते ठेवणी आपण व्यवस्थित करायची स्वच्छ करून या पद्धतीने. तर हे बघा, तुम्हाला पण कोण तुमचे ना नातेवाईक देत असेल तर नक्की एखादा कमेंट्समध्ये सांगा की नाही तुमची बहीण आई वगैरे देत असेल तर नक्की सांगा. तर मला माझे माझे आई वडील नाही आहेत मला, आणि नातेवाईकांमध्ये मावशीच्या मुली वगैरे ज्या आहेत आम्ही एकमेकींना असं थोडं कधीतरी देवाणघेवाण असतं आमचं, काय मसाले वगैरे, माझी मावशी मला मसाले देते, दुसरी मावशी पापड वगैरे, तर असं चालू असतं. थोडंसं गॉसिप असते, चर्चा असते छान असं. हे बघा, आणि सगळेजण छान आहेत. तर हे बघा, हे असं एकमे एकमेकांना आमचं देवाणघेवाण हे सगळं असतं. तू काय आणलं, तू काय दिलं, काय करते तिकडे, काय स्वस्त, ते असं असे जे फोनवर जे चर्चा असतात ना महिलांचे, काय चर्चा, तर हे असेच असतात सगळे चर्चा. तर हे बघा, तर तुम्हाला कसे वाटले कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनेलला Chitra's Food and Journeyला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला तुम्हाला तुमच्या घरी कोण कोण काय काय देत असेल तर नक्की सांगा, कारण हाच एक जिव्हाळा असतो देवाणघेवाणचा, पण हा एक जिव्हाळाच आहे असं. तर सगळ्यांना धन्यवाद.